ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा ग ओटी भरा. जाणार आजही माहेराला गईच्या माहेराला. जाणार आजही माहेराला गईच्या माहेराला. हिरवा शालू हिरवी चोळी, हाती भरला हिरवा चुडा. हिरवा शालू हिरवी चोळी, हाती भरला हिरवा चुडा. हिरवा मरवा तिच्या वेणीत घाला ग वेणीत घाला. जाणार आजही माहेराला गईच्या माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा ग ओटी भरा. जाणार आजही माहेराला ग हिच्या माहेराला. हिरवी साडू हिरवी वेली, मध्ये बैसली हिरवी राणी. हिरवी साडी हिरव्या वेली, मध्ये बैसली हिरवी राणी. नवरत्नाचा चौरंग हिला ग चौरंग हिला, बसायाला ग बसायाला. ओटी भरा ग ओटी भरा ग हिची ओटी भरा ग ओटी भरा. जाणार आजही माहेराला ग हिच्या माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. डोळ्याव भोवती काळी वर्तुळे, आशीर्वाद द्या ग तुम्ही हिला ग, आशीर्वाद तुम्ही द्या ग हिला. ओटी भरा ग ओटी भरा ही ओटी भरा ग ओटी भरा. हसू नका ग गुपित सांगते, आजही एकटी जाते. हसू नका ग गुपित सांगते, आजही ती एकटी जाते. सोबत आणि ते युवराजाला ग हिच्या बाळाला. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. जाणार आजही माहेराला ग हिच्या माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा.